13 Pro Max. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन आमच्या राजधानी iPhone 13. चेतनला किती वेळ, किती वाजलेला का तरी तुझा का? आया आया आया, कुठे गेला पाखऱ्या? पाखऱ्या हे आमचं बघा पाखरे आहे. पाखऱ्याला विरेने पिवळी लावली आहे, धुतला भेतला चकाचक केला पाखऱ्याला. तर सुप्रभात मित्रांनो, तर आज आहे बेंदूर. आणि बेंदरानिमित्त आपण पाखऱ्याला बघा कसा रंगवला या, मस्तपैकी रंगवून धुवून बिवून ठेवलाय. तर इकडे विरेने झाडू मारतोय, गोठाला साफ करतोय. तर पाखऱ्याचा आज बेंदूर म्हणजे दिवस आहे. वाळलं का अजून नाही वाळला, वाळल्यावर पूर्ण तुम्ही बघा लय भारी दिसतोय. आज बेंदारानिमित्त आपण चेतनचं सगळं बघू. चेतन आज चेतनच्यात बैल नाहीत, पण चेतन ट्रॅक्टर धुणार. चेतन आणि पाटील आपला. पाटील पाटील कुठे दिसेना झाले या, सकाळच्या बघत होतो पण काही दिसलं नाही. तुम्ही आपला मागल्या वर्षी बेंद्राचा व्हिडिओ बघितला का नाही ते सांगा मला, कारण की तो व्हिडिओ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो त्याची लिंक, ते जाऊन तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बस का, यांना वाटतं मला म्हणायचं जरा शब्द अडकतो डिस्क्रिप्शन, तुम्ही समजून घ्या. आणि आपल्या पाखऱ्या बघा दमशाव मारायचं नाही पाखऱ्या आपल्याला, काही विषय नाही. पाखऱ्या वाळला की आपण त्याला मस्तपैकी नक्षी बिक्षी काढू त्याच्या अंगावर बिंगाव, त्याला सजवू जरा व्हायचं. आता थोड्या वेळानं भेटू परत. अशा रीतीने चेतन आहे माझ्या अंगावर उडवू नको तो ते ट्रॅक्टर, कारण की आता बैल आजकाल कमी झाली ती या, तुम्ही बघताय बैलाच्या जागा माणसाचा ट्रॅक्टर घ्यायला लागले ती, आणि त्यामुळे चेतनच्यात पण ट्रॅक्टर घ्यायला. मग ते चेतनच्यात पहिले तुमच्या बैल होती होय? आता ऐकलं ना ट्रॅक्टर घेतलं ऐकली ना, त्यामुळे त्यांनी आता ट्रॅक्टरला आता बेंदारा दिवशी ट्रॅक्टरच माणसं होते, ट्रॅक्टरच बाहेर काढते आणि ज्यांच्याकडे बैल ती बैल काढतो. असा चकाचक केला चेतन ट्रॅक्टर बघा. पाटील ट्रॅक्टर कुठे जाणार आहे मग आता?
डेमात.
कुठं वर?
वर.
नाही तर का पाणी नाही होय?
नाही नाही, डेमात घालायचं.
सुट्टी नाही. हा
मग
आणि निघाला नाही तर ओढून पवन काढणार आहे.
बेंदूर
ते काय शॅम्पूच्या पुढे घेतली की
कॅन एक एक काय ट्रॅक्टरला पवायला.
अरे एवढ्या लावणार आहे ट्रॅक्टरला.
एवढे अजून आणायचे ती.
तिकडं मागे चेतन धुतीला का ट्रॅक्टर, त्याला का घेऊन जायचंच मग.
ते येईना ना त्याला काय आता.
का रिझन झालायस
नाही, यानं बी खोंड केलं तिथंच धुतलं.
ना? धुतलं खोंड लय लवकर धुतलं, मी पण झोपलेलो.
माकडा गरम पाण्यात दिसतो तिथं बसतो.
<laughs>
कधी धुतलं मला बी नाही खबर नाही.
मला दाखवून किती वाजता दिसलं, मी उठल्या उठला आलो बाहेर पेंडे.
आता नक्षी काढायचा आपण.
जाऊ.
तुझा
आवाज दे, नाही तू बच्चील खोंड धुतलं तसं एकटाच काढत.
हो तर तिथं म्हणलं त्याला आवाज दिला नास मला सकाळच्या बारी.
आता फोन कर.
नेट
मला वाटलं गौऱ्या पोचला कॉलेजला.
कॉलेजला लगाच दांडी मारली तर मी कॉलेजचा टाइम टेबल टाकतो तुम्हाला कडेला बघा साईडला. आज कॉलेजला दांडी मारली आम्ही.
कशाला कशाला?
पाखरेला सुकायसाठी त्यांना बाहेर डावला बघा, बाहेर आलाय बाहेर.
तू पैंजण घातलंस का? कधी घालणार मग?
घास घाल घास बस की घालते या. खा खा. हो दे खावशील मला. आम्हाला पण तोड तोरण करायला लागतो बघा. अशा प्रकारे आम्ही आलोय. म्हणजे ह्यो पाला असतो का ना आंब्याच्या झाडाचा, तो तोरण करायसाठी लागतो. तर आमच्याकडं म्हणजे बेंद्राची तोरण करते ती पाल्याचं या. तर तुमच्याकडं करतात का नाही ते सांगा. तुमच्याकडं कशाचं तोरण करतात, आंब्याच्या पाल्याचं करतात का दुसरं कशाचं करतात ती, ते कमेंट करून सांगा.
करते ती.
नारळाच्या जावळीचं होय. तू ससाच करायला पाहिजे तुझा कुठं तरी नारळ आहेत नाही घरी आणि मला तोरण करा, तुझं तोरण करून अडकाव त्याला. चला जाऊ आता. चेचचा ट्रॅक्टर बघितला मगाशी आपण, तो उभा आहे बघा, दिसतोय का? चला आता जायचं घरी मस्तपैकी. बेंदूर बेंदूर बेंदूरचा आज तुम्हाला पूर्ण वेळ बघायला भेटेल नंदनीपैकी. गोट्या बायाचा घास निबर वाढलाय. मग कोणाचा आहे त्याच की घास आहे.
धडपडत नसेल कुठल्या मला दवाखान्यात
हो, किसनाच्या लगेच फोन करा, तात्या आला किसनाच्या.
डॉक्टर आहेत का?
लेट करून यायला का तुला पुढं घे म्हणलं तर ते थांबलंय चाक. अरे पुढं घे.
पुढे पण आहे डांबरून निघाला असतं का नाही?
हो तर परत ते भरणार टायर
कुठला?
मागचा
आता नाही भरणार.
आता कशाला? आता भरला तर मी नाही होता.
नाही जाणार रे. मग म्हणते तुला का ट्रॅक्टर चकाचक दिसला पाहिजे. होत पा आणि नुसतं पता पता
पाणी उतरला काय उपयोग नाही.
निघलं का वर गेल्यावर
फुगं बी आणल्यात का यश?
हा हो, कशाला पाहिजे?
फुगं बी आणल्यात का मग ट्रॅक्टरला बांधायला?
नाही.
काय का पाटलांचा ट्रॅक्टर.
आला
जाणारच का खाली?
हा चल आपण जाऊ, चल आपण जाऊ.
खाली जा. हा मला जायचं गुरुदो.
गुरुद्वार होय. ट्रॅक्टर धुतलास ना?
तुझं का असलं काम?
गुरु दोहाचे म्हणते पप्पा.
आता विचार करत असाल अचानक हा बाहेर कुठे निघालाय, तर बाहेर नाही हो, सातारा निघालोय. ते पण मला पण माहित नव्हतं, वीरांना अचानक नियोजन केलं या. तर विषय काय आहे, कॉलेजला जायचं या, कॉलेजमध्ये त्याचं काहीतरी काम आहे. तर पुढे जाऊन नक्की बघा तुम्ही ब्लॉगमध्ये, ब्लॉग हा इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून टाका. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा हो. आपलं पब्लिक कसं एकदम कडक असतं, ओरिजिनल काय आहे ते ओरिजिनल असतं. तर काय आत्ता आपण हे साताऱ्यामध्ये आपण शासकीय उद्योग प्रशिक्षण संस्था सातारा ते वीरेंचं कॉलेज आहे, तर तिथं ITIला काहीतरी ऍडमिशन टाकलं या. तर आता तिथं आपण उभं आहे. जो आता आत गेलाय तिथं काहीतरी काय करणार आहे येणार आहे. आज बेंदूर रे, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की बेंदूरचा ब्लॉग असा खतरनाक होणार आहे. बघा राजा पण येतोय, अर्ध्या वाटत आलाय, तेव्हा आला की मग काय फुल राडाच आहे आपला ब्लॉगमध्ये. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ लाईक करत जाओ. व्हिडिओला लाईक करा, तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे आहे बघा वीरेंचं कॉलेज, जोरात कॉलेज, तसं आतमध्ये लय मोठं कॉलेज आहे. त्या काय लिहिलं वाचा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल कुठलं कॉलेज आहे काय आहे. इथं गाडी लावली आपण, हेल्मेट मध्ये ठेवून गेला इथं, त्याला म्हणलं बाहेरच थांबतो, तू जात ये लवकर आपतो. साताऱ्यात गेल्या गेल्या हे बघतोय काय आयुष्यपद, आज साताऱ्यामध्ये येणार होती वाघनख, अख्खा सातारा सजवलेला. मग काय रस्त बिस्ता अगदी खटमध्ये, त्यात मुख्यमंत्री पण आलता आपलं. सातारा बघतोय तर काय, जिकडं बघेल तिकडं नुसतं झेंडन, नुसते माळा मिळा, नुसतं धुरळाच चाललेलं सातारा. तिथं मोठी स्क्रीन बसवलेली, का आतमध्ये काय कार्यक्रम चाललाय सगळा बाहेर दिसावा म्हणून पोवई नाक्यापाशी मोठी स्क्रीन बसवलेली. तिथनं बघतोय तर काय सातारकर एकदम खुश हो, राजधानी सातारा म्हणल्या विषय हार्ड करून टाकतो. अगदी अंगावर काटा येत होता सगळं बघून. मग काय भगवा झेंडा पोवई नाक्या मस्तपैकी महाराजांचा पुतळा, पुतळा बघून तर काही विषयच नाही. तुम्ही एकदा सातारा त्या दिवशी यायला पाहिजे होतं. मेन म्हणजे तो दिवस वाघनख लंडनहून साताऱ्यात येणार म्हणजे काही जोक नाही. आणि ते पण भारतात पहिल्यांदा वाघनख साताऱ्यात, राजधानी सातारा, मराठीची राजधानी असणारा सातारा. सातारा म्हणजे बोलायला शब्द मला गावानात. हे बघा म्युझियम, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, इथं वाघनख ठेवण्यात आलेले आहेत.
तुमचे 240 झाले ना? 300 205.
हार घातलंच का दाखव. पाटलांनी आम्हाला फोन करून सांगितलं हार आणा आणि 80 रुपयाचा आहे, सुट्टी नाही.
80 रुपयाचा हार आहे.
पाटील जोमात आज बेंद्रामुळं. आणि इकडे फटाकड्यांनी ही आणायला लावल्या राजदादांना.
ते पण
नको ती यार चुरगळेल ना, पुढंच असू दे. पाटलांची वस्तू भेटली का? वस्तू भेटली ना?
भेटली. अरे ही किती 40 रुपये.
मुंबईचा आहे खास हमारा राज भैया.
भेटली होय? बरं, भेटली ना बस. पेंटर कसं वाटतंय रंग देताना? अरे अरे, आयफोन 15 13 Pro Max. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. आमच्या राजदान आयफोन 13 Pro Max घेतलाय, खटखटीत नवीन कोरा. नाका म्हणजे लय लय जोरात सिक्युरिटी का साताऱ्यात, खतरनाक.
कुठं? हो.
बघितली काय?
वाघनख आलेत ना.
हा.
कालच गर्दी होती, आज तर काय नाही, कालच सगळं.
कशाला शिक्का अजून मारायचं ते राज? लय नको बटा बटा करायला.
तिथं मागं 2-3 मार्की त्या.
चेतनला किती वेळ, किती वाजलेला का तरी तुझा का अजून आवर केला काय? रिमनी माझ्या ट्रॅक्टरला. हो, हाय हाय.
त्या साईडला.
तिकडच्या होय? बांध बांध. पाखऱ्या, आमचा पाखरा कसा निघालाय मस्त पैकी.
लाव की.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, आजचा ब्लॉग आपण इथे संपवत आहोत. आणि जर तुम्ही 2023चा जर बेंद्राचा ब्लॉग बघितला नसेल, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की तो ब्लॉग बघा.